Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. थंडी चालू झाली आहे आणि थंडीमध्ये आवळा हा खूप स्वस्त मिळतो आणि हा आवळा आपल्या शरीरासाठी वरदान आहे. वजन कमी करायचं असेल ना तर तुम्ही आवळ्याचा ज्यूस पिला पाहिजे. सर्दी, खोकला या संसर्गापासून शरीराचे रक्षण करते. विटॅमिन सी मुबलक प्रमाणात आहेत. केसांसाठी तर वरदान आहे, त्वचेसाठी सुद्धा. तसेच या आवळ्यामुळे आपल्या त्वचेला एक नैसर्गिक चमक मिळते, केस गळायची थांबतात आणि केस मजबूतसुद्धा होतात. आवळ्यामुळे आपले मानसिक आरोग्यसुद्धा उत्तम होते. तसंच आपल्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी हा आवळ्याचा ज्यूस खूप अत्यंत उपयोगी आहे. तसेच आपलं रक्ताभिसरणसुद्धा या आवळ्यामुळे सुधारतं. रक्ताची कॅलेस्ट्रॉलची जी पातळी आहे ती नियंत्रित राहते. हृदयविकाराचा झटका आहे तो कमी होतो धोका त्याचा. त्यासाठी खूप अत्यंत आवळा हा गुणकारी आहे. आवळ्याचा रस पिल्यामुळे आपल्या डोळ्यांची दृष्टीसुद्धा व्यवस्थित राहते. मोतीबिंदू आणि डोळ्यांचा ताण कमी होतो. त्याच्यामुळे आवळा आपल्या रोजच्या जीवनामध्ये याचा वापर आपण केला पाहिजे. त्यासाठी तर मी ज्यूस करते. इथे मी आवळा कट करून घेतला आहे. इथे कच्ची हळदसुद्धा मी याच्यामध्ये घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे आणि एक चमचा ह्याच्यामध्ये मी जिऱ्याचा वापर केलेला आहे आणि भरपूर असा स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता वापरलेला आहे. ओली हळदसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे आणि कढीपत्ता आपल्या केसांसाठी, त्याच्यामुळे इथे मी कढीपत्त्याचा पण वापर केलेला आहे आणि आल्याचा उपयोग आपल्या पचनशक्तीसाठी. त्याच्यामुळे हा गुणकारी आवळ्याचा ज्यूस आपण तयार करून घेणार आहोत. त्यामुळे थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि मिक्सर ग्राइंडरमधून फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशी पूर्ण हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे आपण गाळून घेऊया चाळणीच्या साहाय्याने. हे सगळं मी आता गाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा वरचा चोथा राहिलेला आहे. या चोथ्याचा सुद्धा आपण उपयोग करायचा आहे, हा टाकून द्यायचा नाही आहे. त्यानंतर हा आपला आवळ्याचा शंभर आजारांवरती गुणकारी असा हा ज्यूस तयार झालेला आहे. खूप छान असा रंग आलेला आहे. केसांसाठी तर वरदान आहेच, बाकी इतर आजारसुद्धा या आवळ्याच्या ज्यूसमुळे आपले कमी होणार आहे. त्याच्यामुळे हा एकदा नक्कीच ट्राय करून बघा घरी. आणि आता आवळे मुबलक प्रमाणात मिळत आहेत. चवीनुसार इथे मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही मीठ स्किप पण करू शकता, पण मिठामुळे थोडी चव लागते. मी इथे हिमालय पिंक सॉल्ट वापरलेला आहे आणि हा आपल्याला आवळ्याचा ज्यूस स्टोअर करून ठेवायचा आहे, कारण रोज रोज आपल्याला करायला वेळ मिळत नाही धावपळीमध्ये. त्याच्यामुळे मी इथे घेतलेला आहे ट्रे बर्फाचा, त्याच्यामध्ये हे आवळ्याचा रस भरून ठेवले. आता आपण हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवूया आणि जो शिल्लक राहिला आहे तो बाटलीमध्ये भरून ठेवलेला आहे. आपण हा आठ दिवस वापरू शकतो.
आणि जो राहिलेला चोथा आहे तुम्ही बघू शकता, हा चोथा आहे, हा आपण वरणामध्ये चपातीच्या पिठामध्ये मिळून या चपात्या करून मुलांना देऊ शकतो. हे बघा, दुसऱ्या दिवशी मी आता हे काढलेले आहेत क्यूब्स, तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. आता मी मला जेवढे हवेत तेवढं मी हे क्यूब्स काढून घेणार आहे. मी चार क्यूब्स घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपलं गरम पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून आपला हा ज्यूस छानपैकी तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपण जो बाटलीमध्ये स्टोअर केलेला आहे तो डायरेक्ट आपण जेवढा हवा तेवढा घेऊन त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. असं सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. एकदा एकदा करून घेतलं ना की म्हणजे आपल्याला रोज रोज करायची गडबड होणार नाही. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि दोन्ही प्रकारे असा आपण आवळ्याचा ज्यूसचा वापर करून आपलं शरीर निरोगी ठेवू शकतो. आणि केस गळतीवरती हा रामबाण उपाय आहे, एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान असा आणि आम्हाला सुद्धा रिझल्ट मिळालेला आहे म्हणून मी तुमच्यासोबत हा शेअर केलेला आहे. Thanks for the watching.